नमस्कार, मी अयारा. आपण पाहता 24x7 Maza Maharashtra news, Parbhani. Parbhani शहरातील शिवाजीनगर भागात राजगोपालाचारी उद्यानाच्या परिसरातून जाणारी विद्युत तार तुटल्याचा प्रकार मंगळवारी सकाळी घडला. यानंतर काही वेळ या परिसरातील वीज पुरवठा खंडित झाला होता. त्यामुळे उन्हाळा नागरिकांना विजेअभावी उकाडा सहन करावा लागला. शहरातील वसंतराव नाईक पुतळा येथून शिवाजीनगर प्रशासकीय अधिकारी कार्यालय तसेच राजगोपालाचारी उद्यान या मार्गावर मंगळवारी सकाळी वीज पुरवठा करणारी तार तुटल्याची घटना 11 वाजेनंतर घडली. यानंतर संबंधित यंत्रणा घटनास्थळी दाखल झाली. दुपारी 1 वाजेपर्यंत वीज तार जोडणी आणि परिसरातील वीज तारांना स्पर्श करणाऱ्या झाडांच्या फांद्या कापणीचे काम सुरू होते. त्यामुळे सुमारे 2 तास वीज पुरवठा खंडित झाला होता. महानगरपालिका तसेच महावितरणच्या यंत्रणेने यासाठी प्रयत्न केले. पावसाळ्यापूर्वी शहरातील विविध भागात वीज तारांची दुरुस्ती आणि झाडांच्या फांद्या कापण्याची मोहीम राबविणे आवश्यक आहे. आपण पाहता 24x7 Maza Maharashtra news, Parbhani. आपण जर पहिल्यांदाच आमचं न्यूज चॅनल पाहत असाल तर सर्वप्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बटन अवश्य दाबा, लाईक करा, शेअर करा आणि हो, कमेंट करायला विसरू नका. आपण पाहत राहा 24x7 Maza Maharashtra news, Parbhani. जय हिंद.